तर यूट्यूब फॅमिली नमस्ते. तर आता काय केलं आहे, दुग्या मावला दवाखान्यातून आणलं या. माझा फ्रेंड आलता, तर त्याबरोबर मला हळदीला जायचं होतं बाहेर. बारामतीत गेलतो, बारामतीच्या बाहेर पडलेलो पाक. तेवढ्यात तुम्हाला सांगतो प्रियंकाचा कॉल आला, कुठे आहे तुम्ही? म्हणलं आहे बारामतीतच चाललो आहे, जेवण करून येणार आहे बाहेर. नाही आमचं नियोजन समजा झालं होतं, तो गावाकडून आला आहे. मग तिकडं कार्यक्रमाला तुम्हाला सांगतो चाललो होतो, तर हिचा कॉल आला की दुर्गा लय तापली, तिचा काय ताप काय थांबा नाही, तुम्ही या माघारी. तर दोस्त लगेच मला म्हणला तू काय कर, जा म्हणला, नंतर आपण आल्यानंतर जेवण करू बाहेर, म्हणला लवकर येतो मी हळदी करून, तू पहिले घरी जा. मी पहिले घरी आलो, दुर्गाला घेतलं आणि पेशंट लहान मुलाच्या डॉक्टरकडे गेलतो. तर डॉक्टरांनी चेक केलं, तर पेशंट डॉक्टर ते तुम्हाला सांगतो ह्याच आहेत लहान मुलांचं, नुसतं ते नुसतं असं तपासायला तीनशे रुपये त्यांची फी आहे असं. त्या डॉक्टरकडे गेलतो, त्यांना दाखवलं, त्यांना सांगितलं डॉक्टर ही ताप ती आहे, हिचा ताप काय एक आठवडं झालं काय थांबा नाही, सहा दिवस झाला आज कंप्लीट ताप आहे, पुसून घेते प्रियंका असं लगेच तुम्हाला सांग ताप येतोय, औषध पाजते असं लगेच ताप येतोय. मग डॉक्टरांनी काय सांगितलं असं सांगतो तुम्हाला. तर बघा पहिली औषधं ही ती दोघ्या मावशी दाखवतो, खिशात घालून नेलते डॉक्टरला, म्हणलं हो का हे तापाची औषधं. <coughs> डॉक्टरांनी बघितलं, व्यवस्थित तपासलं तिला, तिला सांगितलं म्हणलं डॉक्टर तिला निमोनिया झालता, <coughs> पंधरा दिवसा अगोदर निमोनिया झालता, मोठ्या डॉक्टरच्यात मोठ्या हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये पाच दिवस होते. मग डॉक्टर म्हणलं नंतर बरी होती का? म्हणलं हो आठवडाभर बरी होते. नंतर आठवडा झालं ताप यायला लागला, सर्दी, आणि तिला ह्या टाळू हलका असल्यामुळे उन्हामुळे गोळणा फुटतोय, गोळणा पण तिला त्रास होतोय. आणि सकाळी मी तिला नाका सोडायची पण बाटली आणली, तुम्हाला सांगतो. फायनल डॉक्टरांनी चेक केलं, सांगितलं हो का इथं बॉटल आहे, हे आहे नाका सोडायचं, हे दोन थेंब नाका सोडलं की नाक मोकळं होतं आहे, ही नाका सोडायचे. आणि तुम्ही बघितलं पहिल्या टॉनिक पण आहेत, तिला टॉनिक आणलेले आहेत इकडं बघा. ते आता डॉक्टरांनी चेक केलं, सांगितलं की तिचा ताप म्हणजे तापाची लक्षणं चांगली नसते, ते ताप मेंदूला पण भिडू शकतोय, वारंवार ताप येणं. मग एकदा आपण रस रक्त चेक करून घेऊ म्हणलं. त्या अगोदर मी म्हणलं करा चेक, काय नाही अडचण म्हणलं, करा ब्लड चेकिंग करून घ्या. नाही म्हणलं मी देतो ते औषध बघा एकदा वापरून. तर हो का ही चार टुबा दिल्या त्या, ही चार टुबा आता लगेच एक पाजायचे रोज एक. नंतर हो का हे दिलं आहे, ही एक औषध, दुसरी हे सर्दीचं दिलं आहे कशाचं आहे, आणि हा एक बॉटल दिली. ही बॉटल ताप आला की लगेच पाजायचे. तर ही औषधं एवढी ती ऑलरेडी हे दोन, आणि पहिले हिचं दहापेचं एक चालू, आणि तीन टॉनिक तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितले. मोठा डॉक्टर आहे तिथून डॉक्टरांना सांगितलं, काल इंजेक्शन पण दिले तिला, पाच हजाराचे दोन इंजेक्शन दिले ते. डॉक्टर म्हणले ठीक आहे, काही टेन्शन घेऊ नका, ही औषध पाजा, नक्कीच ह्याने फरक पडेल. कारण ह्या ट्यूबवरून वाटते एकदा मोठ्या डॉक्टरने असले ट्यूबासुद्धा राधूला दिलतं बघा, राधू ॲडमिट होते ते त्या टायमिंगला आणले हॉस्पिटलमधनं. तर आता लगेच तिला मी पाजून घेतो ट्युबा औषधं. आणि बघा ही असलं लक्षण आहे म्हणून मी ताईच्या तिकडं यात्रेला गेलेलो नाही. ताईची यात्रा होती परंतु यात्रेला गेलो नाही मी. पांडू, पूजा, कृष्णा, शंभू वगैरे समधी गेलेले, सागर. ताईला परत राग यायचा आहे, बाहुड्या आला नाही. ताई बघितलं का व्हिडिओ बघ, हे असं महाग लागलेलं असतं. अक्षरशः मी मित्रांबरोबर चाललेलो, निम्यातनं महागारी आलोय. कसं आहे पुल्या कार्यक्रमापेक्षा यापेक्षा आपली महत्त्वाची फॅमिली. तापते सारखं उतरत नाही, रातभर जागवते. गार पाण्यात पुसून घ्या सांगितलं आता. ए हिला काय कर, गार पाण्याने पुसून घ्या आता लगेच, डॉक्टरांनी सांगितलंय. आणि आईने सुद्धा मला सांगितलं तू तिथं जाऊ नको म्हणले, तिथं गेला परत अजून तू पांडू काहीतरी म्हणा, तू काहीतरी म्हणा, उगं तू इथंच थांब म्हणले, मी तुझ्यापाशी येऊन थांबते. आणि आज किती दिवस झाले ते?
दोन दिवस झालं.
दोन दिवस झाले, बघितलं का? आणि माझी आई तुम्हाला सांगतो, आईला काल म्हणलं काय खायचं का, नको म्हणले. पहाटे गुपचूप निघून जाते तू तर रोज.
मग काय सकाळची गेली की पाटा कुठली जाते या.
अहो काय गरम पाणी, आता गरम पाणी
ये हिचं पा हिचं गार पाण्याने लगेच अंग पुसून घे, डॉक्टरांनी सांगितलं पुस आणि हे कर.
आताच पुसली होती की.
आणि झालं कुठवर आलाय स्वयंपाक?
झालं तळाय टाकलं.
आपा आपला डबा दिला का? दिला ना.
आपण पुरतं केलं आधी, मग परत केलं.
आणि प्रियंकाने तुम्हाला सांग,
तिला मी आता जात आणि तुम्ही दवाखान्याच्या आधी दोन तीन वेळा पुसली, आणखीन का इतका भांडणं करतात ना, आता जीव वैतागून गेला का लेकरामध्ये.
अरे स्वस्त आहे का बाबा? सगळ्या भाकरी केली खातोय दुखल्या डॉक्टर फुकार दिले त्या.
पोरग का पिसोळ आणतोय काय माहिती पोरग. हे दुखण्याचा कहा महागन ह्या लेकराचा असला. का तिला खोडा करतोय रे तू?
मी नाही खाते.
जा तू वेगळं वेगळं खा, एकाच खाऊ नका, उठा.
तुझ्या बापाने सायकलचा चाक घरात घेऊन आलाय का? हे उचल सायकल चाक.
चार वेळा सांगते भांडणं करू नको, दिले सोडून खावा तर.
आणि प्रियंकाचा चालू इकडं स्वयंपाक. तर आज आणलं होतं दोन किलो मच्छी. पण मच्छी कशासाठी आणली सांगतो.
तिला औषध पाजा तुम्ही, माझं तिरताचा
आज माझे फ्रेंड आलते, त्यासाठी आम्ही बाहेर जेवण करायला जाणार होतो हॉटेलला. मग आपण हॉटेलला घरची म्हणून मी घरच्यांसाठी मासा आणून दिले. तर बघितलं हे मासं प्रियंका तळते, इकडं रस्सा चालू आहे. आणि हे पण खात्यान म्हणलं, म्हणलं चिकन आणावं, रस्सा मिठाचा खाईन हे म्हणलं. घरची खात्यान मच्छी, मी जातो मित्रांबरोबर हॉटेलला. पण समजा इस्कूल झाला, मधनंच आलो दुग्या मावसाठी. दुग्या माव चल चल लवकर, तुला औषध पाहिजे, चल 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 ये ये इकडे ये ये चल इकडे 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 बाबा तिकडेच पळायला काय कुठं?
तिला औषध पाजा, माझा हात तिरताचा. मग तिला पुसते मी हात धुवून.
इकडे इकडे आताजी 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 औषध आहे.
राधू खा थोडं.
चल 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 लवकर.
वाघ वर घेते.
कुठे तिचे औषध दे? फॅन लाव आता, लय गरम व्हायला लागला.
बसायच्या आधी पाण्यात हाय, पाणी हाय.
हा पाण्या ए बाबा चल लवकर, चल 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 नाण्या तुला औषध पाजतो मी, चल. औषधच लय झाले ती किती पाजावं काय कळा नाही त्याचं. तिचा पंप व्हायलंच ही व्हायलंच हो का. इकडं पण हे जे औषध आहेत हो का, ही टॉनिक आहे तिचे, हे टॉनिक आहे, ह्याच्या पाठीमागचं टॉनिक आहे हो का, ही पण टॉनिक आहे तिचं. तिची पावडर ती हे झालं ना उतलं होतं त्या वेळेची पावडर आहे. तिचा हा पंप आहे, ह्यामध्ये पंप आहे. अजून एक टॉनिक, ही एक टॉनिक आहे तिचा, बघितलं का? एवढी तिची औषध आहे. ही स्पेशल कप्पा तिचाच आहे आणि आता दिलेलं ही वेगळीच औषध आहे.
आजच्या त्या राधाला हे करावं.
काय ग
काय होतंय?
चारा त्या पोरीला.
राधाला वय
हा, हे गाबडं काय खाऊन द्या नाही.
आ वायला वायला भांडे ते घ्यायला मग.
हा चल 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 चोंडी चल, लाईटीचा मस्किडो माझा, चल रिमोटरचा किडा चल. हो चल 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 औषध पाजतो बाबा तुला.
चल दे चल.
आता ही औषधं कशी कशी तू पाजतो बघा.
ए इकडं चल, तिच्या पुढं खाऊ नका दुर्गा माग इकडे.
काय दवाखाना मागं लागलाय काय कळा नाही मला. असो, जेवढं लिहिलंय कर्मात तेवढ्यातनं जायला लागतंय, भले तिथं किती पण काय करा तुम्ही, तेवढ्यातनं जायला लागतं म्हणजे जायला लागतं. ए इकडे चल चल डुग्या, ए बाब्या चल लवकर, प्यायचंय ती पोयचंय तुला बाबा, चल चल. अरे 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 अरे
औषध प्या कटाळी पुढे.
का तिथं म्हणती आता तिला परिपाठ झाला मित्रांनो की बाबा औषध आपण नाही पिलं तरी हातपाय धरून नेटाने नरडेव बसून पाजतात, पण गप तोंड करते आता. ए चल इकडं चल, बरं चला. आहे वेळेला दवाखान्यात नेतोय, काळजी घेतोय, बघू.